नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आता मावळा मित्र मंडळाला आपण भेट दिलेली आहे. त्यांनी सुंदर असा दुर्ग देवगिरी अ, याची एक एकदम हुबेहूब अशी कलाकृती आणि इथे साकारलेली आहे. आता आपण थोड्याच वेळात या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेऊया आणि हा किल्ला कसा झालाय थांबा दाखवतो.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आम्ही दुर्गम दुर्ग देवगिरी या किल्ल्याची प्रतिकृती साधण्याचा प्रयत्न केला आहे. तर आम्ही प्रत्यक्ष त्या किल्ल्यावरती जाऊन तो गड पाहून आणि मग त्याची प्रतिकृती साधली आहे. त्या किल्ल्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. दुर्गम दुर्ग देवगिरी हा पृथ्वीवरील चौकट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका असे या दुर्गाचे सभासदाने वर्णन केले आहे. उंचीने थोडका असला तरी देवगिरी अजोड आहे, अजिंक्य आहे. येथील प्रचंड तटबंदी, भुयारू मार्ग, खंडक, तासलेले कडे सर्व काही विलक्षण आहे. देवगिरी म्हणजेच देवांचा डोंगर. प्राचीन काळी यास सूरगिरी असे म्हणत, कारण सूर म्हणजे देव. तर या नावाच्या उत्पत्तीबद्दल आम्ही असं ऐकलं आहे की भगवान शिव व माता पार्वती या परिसरात साळीपाट खेळत असताना माता पार्वतीने तो डाव जिंकल्याचे पाहून भगवान शंकर सर्वस्वाचा त्याग करून वेरूळच्या घनदाट जंगलात निघून गेले. तेथे जाण्यास सर्व देव व माता पार्वतीला देखील मजाव असल्याने तिने भिल्लिणीचा वेश धारण करून तेथे गेली. इतर देवांना मजाव असल्याने त्यांनी भगवानाच्या जवळ तरी असावं म्हणून या डोंगरावर जाऊन थांबले. त्यांच्या वास्तव्याने देवगिरी किंवा सूरगिरी हे नाव या डोंगरास मिळाले. राष्ट्रकूट राजा दंतीदुर्ग सन सातशे पंचावन्न ते सातशे छप्पन्नमध्ये या दुर्गाच्या बांधकामाला खोदाई प्रारंभ केली. याच वेळी वेरूळला शिल्प कोरण्याचे काम चालू. यानंतर यादव साम्राज्यातील भिल्लम पाचवा सन अकराशे पंच्याऐंशी ते अकराशे त्र्याण्णवमध्ये या पराक्रमी राजाने चालुक्य जिंकून सन अकराशे सत्याऐंशी मध्ये देवगिरी येथे स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. यादव साम्राज्याची राजधानी येथे येथे हलवली आणि यादव साम्राज्याचे यादव साम्राज्याचे वैभव इथूनच वाढत गेले. यादव साम्राज्यात सर्व काही होते, पण या सर्व काहीमुळे सर्वजण सुस्त झाले, बेफिकीर झाले होते की कोण जाणे दिल्लीचा जलालुद्दीन खिलजीचा पुतण्या अलाउद्दीन खिलजी आठ हजार सैन्यासह देवगिरी घेण्यासाठी निघाला. अलाउद्दीनचे कौतुक किती करावे, अवघ्या आठ हजार सैन्यासह यादव साम्राज्याची राजधानी देवगिरी घेण्यासाठी निघाला. अलाउद्दीन अष्टापूरला पोहोचला. सुलतानाशी बिनसल्यामुळे आपण आपलं नशीब आजमावण्यासाठी दक्षिणेकडे निघालो अशी अफवा त्याने पसरवली आणि रामदेवाने देखील त्याच्यावरती विश्वास ठेवला. त्यानंतर यादव साम्राज्याचा एक अधिकारी कान्हा याने आक्रमणाची कल्पना रामदेवाला दिली. तेव्हा त्याने सैन्य गोळा करून घेतूल राजुरी येथे पाठविले आणि तरी पण खिलजींकडून पराभूत होऊन ते देवगिरीच्या आश्रयास आले. अलाउद्दीननी देवगिरी नगर खरवडून लुटले होते. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण आहोत पाचपाखाडीमध्ये आणि इथे मावळा मित्र मंडळाने सुंदर असा देवगिरी किल्ला साकारलेला आहे. आणि आता दीदीने एकदम सुंदर माहिती दिली. दीदी, तुझं नाव काय आणि तू ही माहिती कुठून गोळा केली एवढी सगळी?
ध्रुवी गोतारणे. पुस्तकातून वगैरे ते शोधून मी ती माहिती गोळा करून तुम्हाला सांगितलं.
अरे एकदम छान. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहेत मावळा मित्र मंडळाला भेट द्यायला पाचपाखाडीमध्ये आणि त्यांनी सुंदर असा दुर्ग देवगिरी याची प्रतिकृती साकारलेली आहे. तर आपण त्यांना थोडेसे प्रश्न विचारूया. आता तुम्ही एकदम सुंदर असा किल्ला साकारलेला आहे आणि आपल्याकडे या दिवाळीत खूप कमी दिवस होते हा किल्ला बांधणीसाठी आणि एवढा मोठा तुम्ही हा दुर्ग कसा साकारला?
आम्हाला आता किल्ला बनवण्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस दिवस लागले आणि सगळे का कॉलेज कामावरून येऊन अकरा वाजता यायचे आणि रात्री दोन वाजता घरी जायचे. आणि पावसामुळे तर खूप वाट लागली किल्ल्याची बनवताना. तर आम्ही झाकून वगैरे प्रॉपर शाडूची माती आणि आम्ही का किल्ला तयार करण्यासाठी शाडूच्या मातीचा जास्त यूज केलेला आहे आणि लाल मातीचा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा किल्ला पाहायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देईल, लवकरात लवकर तुम्ही भेट द्या आणि मंडळाला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. जय शिवराय.